श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्रावण मासाच्या निमित्त भव्य दोन दिवसाचं हवनात्मक श्री नवनाथ पारायण सोहळा हा दहा व अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्थळ श्री क्षेत्र गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व आदरणीय श्री दादासाहेबांच्या मार्गदर्शनाने श्रावण मास निमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण हा दोन दिवसाचा नवनाथ पारायण सोहळा हवनयुक्त होणार आहे. खडतर पितृदोष, बाधा, संकट, पीडा निवारणार्थ या देवदुर्लभ संधीचा लाभ समस्त भाविक, समस्त सेवेकऱ्यांनी, नाथ भक्तांनी घ्यावा. स्वामी भक्तांनो, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हवनयुक्त पारायण म्हणजे ही परमेश्वराजवळ, स्वामी समर्थांजवळ पोहोचणारी सर्वात लवकर सेवा आहे. यासाठी काही नियमावली आहे. प्रवेशपत्र बंधनकारक आहे. महिला व पुरुषांसाठी निवासाची निशुल्क स्वतंत्र सामुदायिक व्यवस्था हॉलमध्ये करण्यात आली आहे. प्रवेशपत्र कुठे मिळेल तर कार्यक्रमस्थळी जाताना आपण अंथरून पांघरून आणि जर समजा आपण काही आजारी असू, रोजचे औषध असू, ते औषधे आपण सोबत घेऊन जायचं. त्याचप्रमाणे पारायणाला येताना आसन, घरातला तांब्याचा कलश, पळी, पात्र, जपमाळ, पाण्याची बाटली, दिंडोरी प्रणित श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ म्हणजे जी मोठी आवृत्ती ती छोटी नाही, श्री नित्यसेवा, श्री विष्णू सहस्रनाम, पंधरा सुपाऱ्या, पाव किलो अखंड तांदूळ, गंध, हळदी कुंकू, खडीसाखर हे सोबत घेऊन यायचं. त्याचप्रमाणे पारायणासाठी छोटा पाटसुद्धा घेऊन यायचा. स्वामी भक्तांनो, सदरच्या उच्चकोटी सेवेमध्ये तुम्ही सर्वांनी भाग घ्या. ही संधी रोज रोज येत नाही. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.